माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरामधील जुन्या विडी घरकुल परिसरामध्ये गाडगेनगरामध्ये गुरुवारी एक हृदयद्रावक घटना घडली. घरातील एअर कंडिशन म्हणजेच एसीमध्ये झालेल्या स्फोटामुळे 40 वर्षीय विवाहित महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून या घटनेचा तपास पोलीस करत आहेत. मृत महिलेचे नाव पल्लवी प्रवीण सग्गम असे असून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी आपल्या घरामध्ये बसले असताना अचानक एसीचा स्फोट झाला. स्फोटानंतर तत्काळ शॉर्ट सर्किट होऊन घरभर झपाट्याने आग पसरली. आगीची ज्वाळा एवढ्या भीषण होता की पल्लवी सग्गम यांच्या घरातून बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. दरम्यान आजूबाजूच्या रहिवाशांनी आग लागल्याने पाहताच आरडाओरडा सुरू केला आणि तातडीने पोलीस तसेच अग्निशमन दलाला कळवले. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होताच आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. अनेक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. घराची तपासणी केल्यानंतर पल्लवी सग्गम यांचा मृतदेह पूर्णपणे होरपळलेल्या अवस्थेमध्ये आढळला. घरात झालेल्या एसीच्या स्फोटामुळे महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरामधून हळहळ व्यक्त होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.